वातावरणातले काही स्पेशल रिपोर्ट सुद्धा आपण बघणार आहोत. निवडणुकीचे आता अवघे दोनच टप्पे बाकी आहेत. आजचा सहावा टप्पा आणि एकोणीस तारखेचा म्हणजे पुढच्या रविवारचा शेवटचा सातवा टप्पा. काँग्रेस आणि भाजपमधले आरोप प्रत्यारोप मात्र टोकाला पोहोचलेले बघायला मिळत आहेत. काँग्रेसचे पंजाबमधले मंत्री नवज्योत सिंग सिद्धू यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर केलेल्या टीकेमुळे वातावरण चांगलंच रंगतदार झालं.
उन्होंने गोरों से आजादी दी थी और तुम इंदौर वालों अब काले अंग्रेजों से इस देश को निजात दिलाओगे।
जय हंगामा, कहाँ भाग रही तू मैं? या अल्लाह, काले से डर गए क्या?
मोदी जी काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं. मोदी जी काले हैं तो क्या हुआ, गरीबों के रखवाले हैं. और मोदी जी काले हैं तो क्या हुआ, तेरे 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 चाहने वाले हैं.
हमें काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं. हमें काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं. हम तेरे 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 चाहने वाले हैं. हमें काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं.
निवडणुकीच्या महासंग्रामात आरोप प्रत्यारोपांची राळ उडाल्यानंतर आता या गाण्याची चर्चा सुरू झाली आहे. आपल्या हटके अंदाजासाठी आणि टाळीबाज शब्दफेक करण्यासाठी प्रसिद्ध असणाऱ्या सिद्धू पाजींनी मोदींवर आरोप करताना भाजपला काळे इंग्रज ठरवून टाकलं आणि राजकारणात आणखी एक वाद रंगला, काळे विरुद्ध गोरे.
उन्होंने गोरों से आजादी दी थी और तुम इंदौर वालों अब काले अंग्रेजों से इस देश को निजात दिलाओगे। इन चोरों से, इन चोर चौकीदारों से इस देश को निजात दिलाओगे। आजादी देने वाली कांग्रेस, ये ना समझना ये स्वाधीनता तुम्हें यूं ही मिली है। हर कली इस बाग की खून पी के ही खिली है। बिछ गए वो नींव में दीवारों के नीचे गड़े हैं। ये महल अपने शहीदों की चिताओं पे खड़े हैं, अपने शहीदों की चिताओं पे खड़े।
गुगली असो की बाउन्सर, कोणताही चेंडू बाउंड्री पार तडकावण्याचं कौशल्य असलेल्या भाजपनं सिद्धूंच्या या वक्तव्यावर प्रतिक्रिया दिली नसती तरच नवल.
यह अपमान केवल मोदी जी का नहीं है, यह अपमान समस्त हिंदुस्तान का है. और सिद्धू जी, एक बात कान खोल के आज सुन लीजिए, आपने मोदी जी को और हिंदुस्तानियों को काला अंग्रेज कहा है. मैं आपसे कहूंगा, अपने इटालियन रंग पे ना इतना गुमान कर. सिद्धू जी और कांग्रेस पार्टी, अपने इटालियन रंग पे ना इतना गुमान कर, तेईस तारीख को ये इटालियन रंग भी उतर जाएगा.
सिद्धू केवळ काळ्या इंग्रजांना बाहेर पाठवण्याचं आवाहन करून थांबले नाहीत, तर त्यांनी आपल्या खास शैलीत मोदींवर अनेक हल्ले चढवले.
मोदी जी उस दुल्हन की तरह हैं जो रोटी कम बेलती है और चूड़ियां ज्यादा खनकाती है, ताकि मोहल्ले वालों को ये पता चले कि वो काम कर रही है।
बस यही हुआ है मोदी सरकार।
ठोको ताली म्हणणाऱ्या सिद्धूंचं ऐकून मतदार कुणाच्या पारड्यात मत ठोकतो हे तेवीस तारखेलाच कळणार आहे. सध्या तरी निवडणूक शेवटच्या टप्प्यात पोहोचलेली असताना सर्वच पक्षातल्या वाचाळवीरांच्या जिभेला आणखीनच धार चढली आहे आणि त्याचाच होता होईल तितका राजकीय फायदा उठवण्याचे शेवटचे प्रयत्न सुरू आहेत. Bureau report, news eighteen Lokmat.
जय हंगामा, कहाँ भाग रही तू मैं? या अल्लाह, काले से डर गए क्या?
यावेळच्या निवडणुका सात टप्प्यांमुळे तर लक्षात राहतीलच, नेमकं काय होतं यामुळे सुद्धा उत्सुकतावर्धक असतीलच, पण डायलॉगबाजी आणि गाण्यांमुळे सुद्धा त्या लक्षात राहतील एवढं मात्र नक्की. काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी सध्या जरा हटके अंदाजात आपल्याला बघायला मिळत आहेत. अगदी मेकॅनिक ते कॅमेरामनच्या भूमिकेमध्ये राहुल गांधी दिसून आले.
हिमाचल प्रदेशमध्ये राहुल गांधींची सभा होती, पण ऐनवेळी हेलिकॉप्टरच्या दारात बिघाड झाला. पायलट दार दुरुस्त करत होते, पण त्याच्या मदतीसाठी राहुल गांधीही सरसावले. मदत करताना राहुल गांधींनी तुम्ही कम्फर्टेबल आहात का अशी चौकशी केली. अखेर राहुल गांधी आणि सर्वांनी मिळून झालेला बिघाड दुरुस्त केला. हा फोटो राहुल गांधींनी इंस्टाग्रामवर शेअर केलाय. तासाभरातच त्या फोटोला हजारो लाईक्स मिळालेत. तर मध्य प्रदेशच्या देवासमध्ये राहुल गांधी कॅमेरामन झाले. काँग्रेस उमेदवार प्रल्हाद टिपनिया यांचा व्हिडिओ खुद्द राहुल गांधींनी बनवलाय. टिपनिया लोकसंगीतातले ज्येष्ठ गायक आहेत. टिपनिया गात असताना त्यांचा व्हिडिओ बनवण्यापासून राहुल गांधी स्वतःला रोखू शकले नाहीत. बहुत बढिया अशी दाद राहुल गांधींनी यावेळेला दिली.
इसलिए बहुत बढ़िया, धन्यवाद.
सर्व पक्षाचे नेते loksabha निवडणुकीच्या प्रचारात एकमेकांवर आरोप करत असताना राहुल गांधींचा हा हटके अंदाज चांगला चर्चेचा विषय झालाय.
हो गया सर, एक दो वापस पूछो. हाँ, एक दो वापस पूछो.
दिल्लीत अपघातात जखमी झालेल्या एका पत्रकाराला राहुल गांधींनी त्यांच्या कारमधून हॉस्पिटलमध्ये नेलं. त्यावेळी पत्रकाराच्या डोक्याची जखम राहुल गांधींनी त्यांच्या रुमालानं साफ केली. केरळच्या वायनाडमध्येही राहुल गांधी पत्रकाराच्या मदतीला धावून आले. रोड शो दरम्यान ट्रकचा रॉड तुटून पडल्यानं तीन पत्रकार जखमी झाले होते. त्यावेळी राहुल गांधी आणि प्रियंका गांधी जखमी पत्रकारांसोबत रुग्णवाहिकेपर्यंत पोहोचले होते. तर राहुल गांधींचा सर्वात जबरदस्त अंदाज म्हणजेच लोकसभेत नरेंद्र मोदींची घेतलेली गळाभेट.
आणि त्यानंतर राहुल गांधींनी मारलेले डोळेही मीडियातली मोठी स्पेस घेऊन गेले. एकंदरीतच हा हटके अंदाज राहुल गांधींची ओळख बनलाय. Bureau report, news eighteen Lokmat.
इथे एक छोटासा ब्रेक घेऊया. अजून काही स्पेशल.